खासदार अमोल कोल्हे शरद पवार यांच्या भेटीला, अजित पवार यांच्या आव्हानामुळे भेटीला विशेष महत्त्व. शिरूरच्या जागेबाबत बोललो तेच फायनल, दादा शिरूरमधून उमेदवार देण्यावर ठाम, कोल्हेंवर बोलण्यास नकार. शिवसेनेचं मविआमध्ये बिनसलं तर आम्ही दोघेच चोवीस चोवीस जागा लढवू, प्रकाश आंबेडकर यांच्या नव्या फॉर्म्युलानं इंडिया आघाडीचं टेन्शन वाढणार. अयोध्या राम मंदिर सोहळ्यासाठी योगी आदित्यनाथ वगळता इतर कुठल्याच राज्याच्या मुख्यमंत्र्याला निमंत्रण नाही, गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा निर्णय. शिक्षेला सुनावणी आणि जामिनासाठी सुनील केदार यांची कोर्टात धाव, नागपूर सेशन कोर्टात आज सुनावणी. खासदारांचं सामूहिक निलंबन पूर्वनियोजित, खरगे यांचा गंभीर आरोप, खरगे आणि राज्यसभा सभापतींमध्ये लेटर वॉर सुरूच. आणि जे एन वनने वाढवली चिंता, कर्नाटकात नव्या व्हेरियंटची लागण झालेल्या तीन रुग्णांचा मृत्यू.